जय भीम, जय आदिवासी. मी धाडस सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर Akash Padale Koli बोलतो. परभणी भीमनगर येथील ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेचा अवमान करणाऱ्या जातीवादी प्रवृत्तीच्या आरोपीस कठोर शासन झालं पाहिजे आणि ही जी निंदनीय घटना घडलेली आहे याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. परभणी येथील जिल्हाधिकारी तसेच SPंना देखील मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही ज्या राजकारणी लोकांचं ऐकून आमच्या दलित बांधवावर, आमच्या आया बहिणीवर, आमच्या युवकावर जे गुन्हे दाखल केले आहेत हे तात्काळ मागं घ्यावेत. आमचा बांधव हा उग्र स्वरूपाचं आंदोलन यांनी केलेलंच नाही आहेत. जी निषेधार्थ जे परभणी बंदची हाक मारली होती अत्यंत शांततापूर्वक हे शहर बंद होतं. व्यापारी वर्गाने देखील याला परिपूर्ण साथ दिलेली होती. परंतु तिथल्या जातीवादी प्रवृत्तीच्या राजकारणी लोकांनी या आमच्या दलित बांधवावर, युवकावर गुन्हे दाखल करण्यासाठी तिथं दंगल सदृश परिस्थिती निर्माण करून तिथं दंगली घडण्याचं काम हे तिथल्या जातीवादी लोकांनी केले आहेत. जेणेकरून आमच्या युवकावर गुन्हे दाखल झाले आहेत की आम्ही त्यांचे झेंडे धरू, आम्ही शासकीय नोकर होणार नाही, इतर ठिकाणी जाऊ शकणार नाही, त्याच्याकरता हे षडयंत्र या इथल्या राजकारणी लोकांनी केले आहेत. मला SPला आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगायचं आहे, हे गुन्हे तात्काळ मागं घ्या. आमच्या युवकांचं आयुष्य बरबाद होता कामा नये. आमचे शैक्षणिक विद्यार्थी आहे, शैक्षणिक विद्यार्थी अत्यंत मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झाले, हे तात्काळ मागं घ्यावे, नसता धाडस सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी धाडस सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, मी या शासनाला देखील आवाहन करून सांगू इच्छितो की या परभणी शहरातली ही कोम्बिंग ही तात्काळ थांबवावी. कारण आता 1 जानेवारी येत आहे. भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी हे भीमा कोरेगाव येथे जात असतात नेहमीप्रमाणे. तर ह्या कुठंतरी आता हे परभणीचं प्रकरण शांत व्हायला पाहिजे. आणि भीमसैनिकांना एवढं आवाहन करून सांगू इच्छितो की आपण जे आपल्या रक्तात जी चळवळ आहेत, जे भीम रक्त आहेत आपलं, ते आपण परिपूर्ण दाखवले आहेत. या परभणी शहरातील भीमनगर येथील सर्व युवकांना, आया बहिणींना माझा मानाचा जय भीम. एकदा जर का भीम सैनिक रस्त्यावर उतरला तर ज्या जातीवादी प्रवृत्तीच्या आरोपीने जे संविधान पुस्तिकेचं अवमान केलेलं आहे अशा आरोपीला भरचौकात शिक्षा देणारी आमची भीम सैनिकाची अवलाद आहे, हे विसरता कामा नये. आणि ह्यो जो आरोपी आहेत याला तिथल्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत, शासनामार्फत असं दाखवण्यात आलेलं आहे की हा मनोरुग्ण आहेत, मानसिक रोगी आहेत. हा मानसिक रोगी मनोरुग्ण नसून हा अतिशय हुशार, म्हणजे जसा जनरल माणूस असतो त्या पद्धतीनं हा माणूस आहे. त्याच्या मागे जो मास्टर माइंड राजकारणी लोक आहेत याला शोधण्याची अत्यंत आवश्यक आहे. या आरोपीची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे, या प्रकरणाची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे आणि मुख्य आरोपी हा समोर यायला पाहिजे.